नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. Nanded लोकसभेसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. या मतदान प्रक्रियेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण हे निवडून आल्यानंतर त्यांनी मतदार राजांचे आभार मानले आहेत.
आज Nanded जिल्ह्याच्या जनतेने या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या पारड्यात भरभरून मतं दिली आणि त्यामुळं माझा या ठिकाणी विजय झाला. मी Nanded जिल्ह्यातल्या मतदारांना माझ्या वतीने मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. अशोक चव्हाण हे पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे नेते आहेत. आम्ही 10 वर्ष त्यांच्या हाताखाली काम केलं आमदार म्हणून, पण अचानक त्यांनी काय निर्णय घेतला, त्यांच्यावर कुठला दबाव आला, ते BJP मध्ये गेले. पण हे लोकांना सहन झालं नाही, कारण ज्या लोकांनी त्यांच्याकरता मारामाऱ्या केल्या, केसेस नोंदवले त्यांच्यावर, एवढं प्रेम देत असताना त्यांनी न सांगता त्यांनी आपला हा निर्णय घेतला, त्याच्यामुळे जनतेमध्ये असंतोष आहे. आता मला तसं म्हणावं लागेल, अशोक चव्हाण गेले नसते तर मला उमेदवारी मिळाली नसती.
आणि तुम्ही
अशोक चव्हाण गेल्यामुळे मला उमेदवारी मिळाली. अशोक चव्हाण भाजपामध्ये गेल्यामुळे मी आज खासदार झालो. जनतेने राग काढला त्यांनी BJP मध्ये गेल्यामुळं. तुम्ही आज भोकरमध्ये मतदारसंघामध्ये बघा, त्यांना विधानसभेला 80-85 हजाराची लीड होती. आज भोकर मतदारसंघामध्ये साधारणतः 2-3 हजारची लीड, 200-300ची लीड BJPला आहे.
नाही, 200-300.
म्हणजे लोकांना अमान्य होतं ते.
झाली भाजप.
निवडणूक तर चांगल्या वातावरणामध्ये खेळी मिळते.
तर भाजपने ताकद खूप लावली होती.
भाजप आता लावतात, देशात राज्यात त्यांची ताकद आहे, पण जनतेनं ऐकलं नाही ना. शेवटी जनता ही सर्वश्रेष्ठ आहे. जनतेनं हातात घेतली निवडणूक आणि जनता जे ठरवेल ते बस जनशक्तीचा विजय, पराभव झाला.
जनशक्तीचा विजय असं म्हणायचं आपल्याला, जनशक्तीचा पराभव झाला.
आज जरांगे पाटलांनी जो आंदोलन केलं, खरं म्हणजे त्याचा परिणाम या ठिकाणी मला काँग्रेस पक्षाला म्हणून फायदा झाला. त्यांनी जाहीर केलं होतं की BJP सोडून तुम्हाला ज्या पक्षाला मतदान करायचे ते करा. लोकांनी मला मतदान माझ्या पारड्यात पाडलं. दुसरी गोष्ट, सन्माननीय अशोकराव चव्हाण हे BJP मध्ये पलायन केले, जनतेमध्ये असंतोष होता.
ती नाराजी होती. तिसरी गोष्ट, या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने सर्वसामान्य लोकांच्या हिताच्या दृष्टीने कसलेही निर्णय घेतले नाहीत. आज या देशामध्ये महागाई आहे, सुशिक्षित बेकारी वाढली, शेतीमालाला भाव नाही, व्यापाऱ्यांना GST द्यावी लागते. हे अनेक प्रकरण या 10 वर्षामध्ये आज जनता सोसत आहे. म्हणून जनतेने सुद्धा हे कंटाळून आज काँग्रेसच्या पाठीशी, आणि तुम्ही बघा महाराष्ट्रामध्ये कोण सर्वसाधारण काँग्रेसच्या पाठीशी उभा ठाकले.